हाय गाईज, जय एकविरा, जय आगरी कोली. तर गाईज आज अ, अंगारकी चतुर्थी आहे. आम्ही चाललो महडला. चार वाजल्यात. हे बघा कालोख आहे. मम्मी पप्पा, मामांची आई आणि बाय आहे. गाडी लावली तिकडं मागच. आईला आणायला गेलतो काल वडगावला, तेव्हा बाहेरच ठेवली. रात्री गेलतो दहा वाजता आणायला. मला आता बोललो रात्री जाते म्हणून बोललो बाहेरच ठेवतो गाडी. मामांची आई, मम्मी पप्पा आणि बाय इकडे. फुला घेत्या फुला.
एवढा धुका आहे, समोरचा काय दिसत नाही. गाडी आस्ते आस्ते चालवले, लय धुका आहे, तुम्हाला आता दिसत नसेल. काहीच इथं गाडी लावली तर चाललो. लय गर्दी लय, गाड्यांची पार्किंग बघा कसली. गाडी लावायला जागा नव्हती एवढी गर्दी.
गाईच जाम गर्दी आहे, जाम. इकडं बघा सगळीकडे गाड्याच गाड्यांना, धोका तर लयच बेकार आहे. गाईच आम्ही साडेचारला पोचलेलो, लाईनला गेलतो. जवळजवळ आम्हाला सव्वा तास लाईनला गेलो दर्शनाला. आणि परत गर्दी एवढी आहे ना, एवढी बाबा पहिल्यांदा मी एवढी वाईट गर्दी बघितली. पार इकडं गाड्या लावतो ना त्याच्या पण तिकडं रस्त्यावर पार तिकडं गेले, एवढी वाईट गर्दी आहे. अंगारकी चतुर्थी आहे ना, सहा महिन्यात नाही येते म्हणून असेल कदाचित. कारण मी मागच्या फेरीत अंगारकी चतुर्थीला आलतो तेव्हा एवढी गर्दी नव्हती, कारण आम्ही तेव्हा लवकर आलतो. पण आता पण तरी चारला आला म्हणजे साडेचारला तरी लवकरच झालाय, तरी पण एवढी गर्दी आहे.
बाबा बेकार गर्दी. आमची माणसं आत्ताशी येतात.
काहीच लाईन बघा कुठं आले. नशीब आम्ही लवकर आलो.
आम्ही इकडं रस्ते इकडं फार.
फार इकडं गेले रस्त्यावर.
लाईन
लोकांना बारा वाजतील. हे बघा इथं लाईन.
तर येणार किती वाजतील?
नशीब लवकर आलो.
बारा एक वाजल त्यांना, बारा एक
बारा एक वाजले.
तिकडं घे.
अकरा वाजता लागतो.
काही लास्ट लाईन अजून पुढं पण आहे वाटत.
किती वाजले? सहा वाजले. अकरा वाजता जाणार.
डेंजर डेंजर. इथं लास्ट लाईन.
तिथं जाता येत एक दोन तास आतमध्ये. आतमध्ये जाईल अर्धा तास. मग
कुठं आले बघा लाईन. यांना बारा एक नक्कीच वाजल दर्शनाला. अजून येतात लोक. काय इकडं इकडं पाय वातारतय, थंडी वाजते. इकडं ट्रॉफिक पण लागले गाड्यांची फुल. वर्षाची पहिली अंगारकी चतुर्थी.
आता लावलंय त्यांनी असे. आम्ही घरी पोचला. घरी पोचायला आम्हाला सात वाजल्यात. धुका एका कसला पद्धतशीर उजाडला डायरेक्ट. आता मस्त झोपतो थोडा एक तास, नंतर आठ वाजता कामावर जायचे. झोप तर होणार नाही, मग झोपायला लागत. गाईच मी उठलो, फ्रेश झालो आणि आठ वाजल्यात. मी आता निघतो कामावर जायला. मस्त चहा बी घेतला, मम्मीने डबा दिलाय, फलाहार दिलाय, कारण मला उपास असतो, सगळ्यांनाच उपास असतो घरात. सो फलाहारच केलाय. भेटू आलो कंपनीत ना. काहीच कामावर आलो ना, आता मंदिरात चालला, पाया पडला, उदबत्त्या घेतल्यान. इकडं पावलं बुदगावनं ठेवल्यान, कावलं नको बसा म्हणून. इकडं काट्या बांधल्यात मस्त, पडवली पडवल काकड्या, पडवल काकड्या इथल्या दोन तीन निसत्या. आणि माझे दोन दिवस झाले तब्येत पण डाऊन आहे, वेगळाच वाटतं, सर्दी झाली नुसते, खोकला पण वेगळाच घसा याद आलाय, काय आला काय समजत नाही.
पाया पडलो आप्पाच्या आणि आता चाललो नेट नेटची इथं. तिथं पीच बनवायला घेतलाय. दोन दिवस झालं. काल थोडा चोपला शान आणून मस्त. आज पण शानकोला द्यायचा असेल, बघू आपण जाऊन तिथं. मस्त मोरी टाकून झालाय चोपला इपलाय पराय पाणी टाकून पद्धतशीर. या मोरीन काय इथंच आहे मागं आणलेला नाही. इकडं पाणी पाईप तिकडून आलाय. हे बघा शान आणायला गेलं तर शान आहे ते बघा आपली चार पोरा शान आणायला गेलं. अरे पाणी उडवत आहे. हे पाणावं पाणावं पद्धतशीर शान आणलाय वारकरणी षडवर्षी
अरे निघत नाही बघा ना.
निघ नाही आजगर आलाय.
याला बोलतात हुशारी.
पिशवी वाढली हुशारी. पार आरस घे काठी, बघ बघ काठी
झाड वर्षे काठी मग
वरच्या वरच घे सध्या. यांनी बघ टी शर्ट घातली, टी शर्ट घे घे तो घे. आलो तो नीट आलो.
पातळ होईल शांताकू अजून धाम. पावडा होता ना काल, पावड्यात एक नंबर काम होत होता काल.
ह्यो बैर बैराव काय घेऊन आलाय?
बारीक पोरा बॉल टाकायला
अरे अरे घे घे
कशाला परत काय ऐकत नाही का तुम्ही? काय केलं रे? दोन स्वप्न मारलं ना त्या बारीक वर नावडा आहे. यार यार या केला.
ब्लॉक करायला आलाय. मात्र घातलाय चोपाला आता आता ना आता आटपाचा.
तो ना आतमाचा ओपनिंगला होतो म्हात्रे, म्हात्रे ओपनिंगला होतो रांडचं खेळणारा नाही ना बाजूला.
हे बघ बॉलर बघ माती आणून टाकल्यात.
कमी
त्याचा टप्पा टप्पा बुजवता त्याचा. मी पाणी आटोप संकट नाही.
इकडे पाणी वाटप, पाण्याचं काम झाल्यानंतर पाणी वाटप करायला लागलं तिकडे.
ए गप इथं वाचायला लागतो तुला काय माहिती.
काय रे?
हे बघ वाट लावले.
नुसता भाता मारील फक्त, काम तर जरासा नाही अंगात. बाबा आता जाईल तिकडे गाडी जवळ.
चालू बरोबर आहे ना का चुकताय?
सामानाचा काढा आतला जड आहे, सामानाच्या हाताच्या जड आहे.
सामानात जड झालाय घरात.
सामानाला काढा जड झालाय.
तो बघ तिकडं छान आलं होता. झोपून झाला काहीच. आता लाईट बीट लावल्यात, रात्र झाले. इथं आता शानकाला मारायला घेतलाय वर. साहिल कधी आता जपताय, थांबतच नाही. झालाय सगळा करून, आता वाजवायला यायचे दहा मिनिटात लगेच. असा असतो पोरांची लाईफ.
परत
इकडं नाही झाला का तिकडं, इकडं ते इकडं तिकडं.
दम निसता कामावर, इकडे या परत वाजवाला, कामच काम, आराम नाही.
मजा पण मजा पाहिजे ना, मग करायला पाहिजे.
मजा मजा पण पाहिजे थोडीशी. आल्या आयुष्यात
येवत काहीतरी विषय जाऊ दे.
विषय मोठा आहे बाबा, बारक्यापेक्षा
थांब थांब, तू कंटिन्यू कर. आल्या आयुष्यात तू कंटिन्यू कर. आल्या आयुष्यात काय
आल्या आयुष्यात काहीतरी करणं आहे, नुसतं असाच मरून फायदा आहे का?
आल्या आयुष्यात गाडा बॉलर म्हणून बारका आता ओपनर झालाय नवीन.
हा,
लोकांना पण काहीतरी करायला ठेव. तू सगळा केला.
लोकांनी काय केलं तर आपण काय करायचं मग?
लोकांना तर मग घरी बसली आता नाही करायला.
बंद कर, बंद कर, बंद कर.
जाऊ दे, असो. काही आमचं वाजून झालाय आणि मी हे वाजवाच्या नादात ब्लॉगच करायला विसरलो. हे बघ सिनियर, आता तुम्हाला वाटलं वाजवला नाही, वाजवून सगळा आला, पण मी एवढा मग ना तो आज वाजवायला का ब्लॉगच करायचा विसरलो. आता काय जाऊ दे, चला जेव्हा घरी जाऊन जेवतो आता. मी घरी आलाय मग इकडं सगळी पूजा वगैरे झाले, पूजा वगैरे सगळी झाले, मग जेवण पण मोकले आल्यात ह्या वाडे.
हा, आता आला गाईच करायला. आता आला गाईच करायला.
मी पण आता पाया पडतो ना, जेवून घेतो मस्त.
होय, लवकर आटो.
मोदक दक केल्यात. जेवायला वाढला आता निवत दाखवतो ना मस्त. जेवायला सुरुवात करतो आपण.
हा,
उठा, जेवण झालंय, उठा.
जाऊ जाऊ. वाजल्यात बघा किती. उपवास आहे पोऱ्याला. हाय का काय?
ढीक चालला.
लाडू दाखव. माझी लाडवांची पडी घ्यायची का नाही?
हे लाडू केलेत मम्मीने ना, लाडू दाखव म्हणते. हे बघा लाडू आमचे.
ते दाखव.